Solapur विमानतळावर सोमवारी एक विचित्र घटना घडली असून यामुळे वैमानिक काहीसे घाबरले. सकाळी 8 वाजून 30 मिनिटांनी गोव्याहून आलेले विमान सोलापूर विमानतळावर लँड होताना एक कुत्रा अचानक आडवा आला. विमानासमोर जाणाऱ्या कुत्र्याला हाकलून लावण्यासाठी विमानतळावरील कर्मचाऱ्यांनी धाव घेतली, मात्र सुरक्षा रक्षकांनी त्यांना अडवलं. सुदैवाने कोणतीही अनुचित घटना घडली नाही, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. मात्र या घटनेने वैमानिक जाम घाबरले असून या प्रकरणी त्यांनी फ्लाय 91 कंपनीकडे तोंडी तक्रार केल्याची माहिती समोर आली आहे. सोमवारी सकाळी 8 वाजून 28 मिनिटांनी गोव्याहून फ्लाय 91चे विमान सोलापूर विमानतळावर लँड होण्याची तयारी सुरू केली. बरोबर 8 वाजून 30 मिनिटांनी विमान लँड झालं. पार्किंग जागेवर अचानकपणे एक कुत्रा विमानासमोर धावून जाताना दिसला. त्यामुळे वैमानिकही धास्तावले, काहीसे भांबावलेही. या प्रकरणामुळे विमानतळावर तैनात सुरक्षा रक्षक तसेच कर्मचाऱ्यांनीही धास्ती घेतली. कुत्र्याला हाकलून लावण्यासाठी सर्वांची धावपळ सुरू झाली. विमान पार्किंगकडे धाव घेत असल्यामुळे कर्मचाऱ्यांना पुढे जाता आलं नाही. तशी सूचना सुरक्षा रक्षकांनी केल्यामुळे कर्मचारी तेथेच थांबले. विमानासमोर धावून जाणारा कुत्रा अचानक थांबला. त्यामुळे वैमानिकही सुटकेचा निश्वास टाकला. सुदैवाने विमानतळावर कोणतीही दुर्घटना घडली नाही. या घटनेची दखल कंपनीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घेतली आहे. याबाबत विमानतळाचे सहाय्यक व्यवस्थापक अंजनी शर्मा यांना विचारले असता त्यांनी याबाबत माहिती नाही, माहिती घेऊन सांगते असे त्या बोलल्या. विमानतळावर घिरट्या घालणाऱ्या पक्ष्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी विमानतळ प्रशासनाने जिल्हा प्रशासनाला केली आहे.